गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराचे विद्यमान आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांनी आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांच्या गळ्यामध्ये भाजपचे मफलर घालून अधिकृतपणे भाजपमध्ये पिता पुत्रांनी प्रवेश केला. माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांना स्टेजवर येऊन वरिष्ठांच्या सूचनेनुसार आदर केला. यावेळी देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले, आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मोठं मन दाखवून एकत्रित येऊन भाजप पक्ष वाढीसाठी काम करणार आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपला मोठं बळ मिळणार आहे. पितापुत्र प्रवेश केल्यामुळे कोल्हापूरसह इचलकरंजीमध्ये भाजपची पुढची वाटचाल मोठी आहे. आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांनी आज भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केल्यामुळे पितापुत्र भाजपवासी झाले आहेत. इथून पुढे भाजपचे जोमाने काम करणार, पक्ष जो आदेश देईल तो आम्ही मानू. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांचे तोंड भरून कौतुक केलं, तसेच हळवणकरांचं देखील कौतुक केलं.